नमस्कार. माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. हबप समाधान महाराज शर्मा यांचे कीर्तन व रक्तदान, नेत्ररोग तपासणी शिबिर आणि शिशु बालगृहात अन्नदान वाटप कार्यक्रमाचे आयोजन. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे विकासपुरुष लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी हबप समाधान महाराज शर्मा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला असून सदरील कार्यक्रमात शिवसेना उपनेते तथा नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री आनंदराव जाधव साहेब व माननीय खासदार हेमंत पाटील साहेब यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती काल घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर, जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंग सिद्धू, सचिन किसवे उपजिल्हाप्रमुख यांनी दिली आहे.
माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त एकतीस तारखेला शर्मा महाराज यांचं भव्य असं कीर्तन कार्यक्रम आहे आणि वाढदिवसानिमित्ताने विविध उपक्रम जे काही समाज उपयोगी कार्यक्रम आहेत अशा कार्यक्रमाचं आयोजन नांदेड जिल्ह्यामध्येच नसून पूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. नांदेड उत्तर मतदारसंघ हा त्यांचा मतदारसंघ, बालाजीराव कल्याणकर यांचा मतदारसंघ असल्यामुळं या ठिकाणी तर जास्तीत जास्त कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे. परंतु जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व आमचे जे काही पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवले जावेत या पद्धतीच्या सूचना आम्ही आमच्या पद्धतीनं पूर्ण पदाधिकाऱ्याला केलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच असे कार्यक्रम होणार आहेत. त्याच्यामध्ये सुमन बालघर आहे त्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आहे. आत्ताच आमच्या दर्शन सिंग सिद्धू यांनी सांगितलं जे काही हे आहे शिवालय हां त्यांच्या माध्यमातून सुद्धा जे काही हँडिकॅप लाभार्थी आहेत त्यांना सायकल वाटप आहे किंवा विविध चष्म्याचं वाटप आहे, रोगनिदान शिबिर आहे.
लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम म्हणजे समाधान महाराज शर्मा यांचे भव्य कीर्तन एकतीस तारखेला आहे. भक्ती स्थळ भक्ती लॉन्सला आहे, कार्यक्रम आहे संध्याकाळी आठ ते साडे दहा पर्यंत.
हा, ते सकाळ माहित आहे ना. तीन अधिकारी मला वाटतं काय वाटलं काही याला म्हटलं होतं काय झालं नाही.
त्यानंतर दिवसभर जे रक्तदान शिबिर आहे आणि नेत्र शिबिर आहे, महाआरती आहे.
सुरुवातीपासूनच म्हणलं काय करायचं सकाळ सकाळच्या गौरव
पुन्हा ग्रामीण भागामध्ये प्रत्येक महादेव मंदिर असो या मारुती मंदिर असो कार्यकर्ते महाआरती करणार आहेत सकाळी सकाळी.
मध्ये होता का?
आणि बाकी इतर जे सो रोप अ, याचे झा झाडे लावणे, हे असे काही कार्यक्रम उपक्रम चालू आहे.
लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेबांनी शर्मा महाराजांचं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याप्रमाणे सुमन बालगृह असो की विविध सामा समाज उपयोगी कार्यक्रम त्या दिवशी भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. तरोड्यामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर पण त्या दिवशी ठेवलेलं आहे. अपंगांना सायकली वाटप करणार आहेत. म्हणजे असे समाज उपयोगी अनेक कार्यक्रम आमदार बालाजी भाऊ कल्याणकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहेत. तरी मी नांदेडवासियांना व उत्तर मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने त्या दिवशी येऊन आपला कीर्तनाचा कार्यक्रम असो की नेत्र तपासणीचा, चष्मे वाटपाचा कार्यक्रम असो की इतर कोणते कार्यक्रम असो, त्यांनी त्याचा लाभ घ्यावा.